नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याची तहान भागविणारं नाथसागर अर्थातच जायकवाडी धरण सध्या वेगानं भरत आहे. जायकवाडी धरणाची वेगाने 75कडे वाटचाल सुरू असून उद्या संध्याकाळपर्यंत जायकवाडी धरण 75% भरणार असल्याची माहिती मिळालेली आहे. मग सध्या जायकवाडी धरणात किती आवक येत आहे, तसंच पाणीसाठा किती जमा झालेला आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज शनिवार 12 जुलै 2025, आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा 82.6 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा 56.10 TMC एवढा आहे. सध्या जायकवाडी धरणात 20,291 क्युसेक्सने पाण्याची ही आवक येत आहे. म्हणजेच कालच्या तुलनेत आज आवकमध्ये किंचित घट झालेली आहे. तर आजच्या आकडेनुसार जायकवाडी धरण 73.19% भरलेले आहे. 1 जूनपासून 12 जुलैपर्यंत जायकवाडी धरणात 35 TMC पाणी जमा झाले अशी ही दिलासादायक बातमी आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.